मृण्मयी देशपांडे दिग्दर्शित मनाचे श्लोक हा चित्रपट शुक्रवारी प्रदर्शित झाला, पण त्याच दिवशी पुण्यातील कोथरूड इथल्या सिटी प्राईड थिएटरमधला या चित्रपटाचा शो थेट बंद पाडण्यात आला. तसेच पुण्यात वेगवेगळ्या ठिकाणी या चित्रपटाचे 7 शो बंद पाडण्यात आले. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी जय श्रीराम आणि हर हर महादेवच्या घोषणा देत थिएटरमध्ये प्रवेश केला आणि शो थांबवले. कारण काय, तर त्यांचा आरोप आहे की मनाचे श्लोक हे नाव समर्थ रामदास स्वामींच्या पवित्र ग्रंथाचं आहे आणि ते मनोरंजनासाठी वापरणं म्हणजे श्रद्धेचा अपमान आहे. हिंदू जनजागृती समिती, श्री समर्थ सेवा मंडळ आणि सज्जनगड संस्थानाच्या समर्थ भक्तांनी या नावाचा तीव्र निषेध नोंदवला आहे. त्यांचं म्हणणे आहे की या चित्रपटात हिंदू विवाह संस्थेच्या तत्वांवर चुकीचं तत्वज्ञान थोपवण्याचा प्रयत्न केला जातोय. Milind Ekbote यांनी तर स्पष्ट इशारा दिलाय की लिबर्टीच्या नावाखाली काहीही खपवून घेतलं जाणार नाही, आम्ही तुरुंगात जायची भीती बाळगत नाही. चित्रपट रिलीज होण्यापूर्वी नेटकऱ्यांनी देखील ह्या नावावर नाराजी दर्शवत नाव बदलण्याची मागणी केली होती. तर तुमचं मत काय? कलाकृतीला नाव देताना श्रद्धेच्या सीमारेषा ओलांडणं योग्य आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Jabari Khabariला सबस्क्राईब करा.